सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झाल्याच्या निमित्ताने साताऱ्यात श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराच्या निमित्ताने भव्य बैलगाडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बाबाराजे केसरी दोन हजार पंचवीस या स्पर्धेला नाव देण्यात आले आहे. या स्पर्धेत सातारा तसेच जावली तालुक्यातील बैलगाडा प्रेमींनी मोठा सहभाग घेतला. ही स्पर्धा पाहण्यासाठी आजूबाजूच्या तालुक्यातून मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हार घ्या, हार घ्या पुढं. सागर सागर सोनवणे बाबाराजे स्वागत करत आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सर्व नियोजन केलं, सगळं हे केलं, त्याबद्दल त्यांचा सत्कार बाबाराजे यांच्या हस्ते होत आहे. कृपया पैलवान सागर सावंत यांना विनंती, सागर सोनवणे यांना विनंती आहे, त्यांनी पुढे
या ठिकाणी बकासूर प्रेमी साबळेवाडी यांच्याकडे बबलू तात्याला पाचशेचा इनाम आहे आणि समाज तात्यांना शंभर.
या ठिकाणी कृषी नागेवाडीच्या सोसायटीचे चेअरमन बाबाराजे फायनलच्या चिठ्ठ्या उचलत आहेत.
ऐका की तुम्ही पुकारताय का? कोण पुकारत? हा, ते उचला चिठ्ठ्या तिकडं.
सुंदर जॅकेट ग्रुप मर्डे, तास क्रमांक एक फायनल.
तिकडे घ्या चिठ्ठी. फायनल साठी तास क्रमांक एक ऐका, ही एक नंबर तास परत एकदा राखीव ठेवलं जाणार आहे. फायनल साठी तास क्रमांक एक सुंदर जॅकेट ग्रुप मर्डे, पाचव्या सीमेतली गाडी.
मेरुलिंग प्रसंग दुदुस्करवाडी, मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी, तास क्रमांक दोन.
फायनल साठी तास क्रमांक दोन मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी, सातव्या सीमेतली गाडी.
नाथसाहेब प्रसन्न मोहिते शेठ, मोहिल शेठ धुमाळ सायगाव, दुधगाव दुधगाव.
तुला कळतंय का?
त्यांना सांगितलंय का? सांगितलंय का त्यांना?
तास क्रमांक तीन ला, या क्रमांक तीन ला.
या इकडं. फायनल साठी तास क्रमांक तीन, दुसऱ्या सेमीतली गाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन, दुसऱ्या सेमीतली गाडी.
स्वराज कलेक्शन सातारा, स्वराज कलेक्शन सातारा, तास क्रमांक चार.
फायनल साठी तास क्रमांक चार, स्वराज कलेक्शन सातारा. गाड्या झोपायचा बरं का.
ओम साईराम प्रसन्न, ओम साईराम प्रसन्न श्री गणेशाय फ्लावर डेकोरेटर्स आरळे, तास क्रमांक पाच.
फायनल साठी तास क्रमांक पाच आहे का? ओम साईराम प्रसन्न श्री गणेश फ्लॉवर डेकोरेटर्स आरळे, सहाव्या सेमीतली गाडी.
श्री श्री भैरवनाथ प्रसन्न, श्री कानिफनाथ प्रसन्न, बापूसाहेब भाडळे वाघोली, तास क्रमांक सहा.
फायनल साठी तास क्रमांक सहा, श्री भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी.
आणि तास क्रमांक सात साठी शेवटचं वेताळबुवा प्रसन्न प्रसन्न बोरमाळ, गराडे प्रज्वल शेठ दगडे, लक्षा ग्रुप बावधन.
चला, आणि फायनल साठी तास क्रमांक सात.